नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर थंबनेल आणि वरचं कवर पिक्चर बघितल्यावरती तुम्हाला समजलं असेल की आजचा आपला विषय काय आहे. आणि जर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आत्ताच रणजित निंबाळकर सरांचा एक व्हिडिओ पडला यूट्यूबला. तो बघितल्यानंतर म्हटलं आपण एक व्हिडिओ बनवूया आणि लोकांपर्यंत पोचूया की रणजित निंबाळकर सरांचं म्हणणं काय आहे ते. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आणि सुंदर ही दोन्ही पण बैल एक नंबर करणारे आहेत आणि भरपूर पळ आहे त्या बैलांना आणि त्यांचं नाव देखील ते बैल करतायत. तर आता रणजित निंबाळकर सरांनी अगोदर सांगितलं होतं की आपण दोन्ही बैलं ठेवणार आहे आपल्याजवळ आणि ते विकणार नाही. आता जर रणजित निंबाळकर सरांचा सुंदर आपण बघितला तर त्याचा पळ एकदम जबरदस्त आहे आणि वाढला आहे, पहिल्यापेक्षा पळ वाढला आहे आणि तो त्यांचं नाव देखील करतोय मैदानात. तर झालं आहे असं की रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरला मागणी आलेली आहे 90 लाखाची. तर त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितले की नाशिकचे एक हॉटेल व्यावसायिक आहेत, तर त्यांनी तब्बल 90 लाखाला सुंदरला मागितलेला आहे. पण त्यांचं असं म्हणणं आहे की जर 1 कोटी 25 लाख रुपये आले, म्हणजे 1.25 कोटी रुपये किंमत आली तर आपण त्याला देऊ. कारण की एवढी मोठी रक्कम जर त्या सुंदरला येणार असेल तर नक्कीच ते त्याला देण्याचा विचार करतील असं त्यांनी देखील सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर त्यानंतर मी त्याच्या खालच्या कमेंट्स होत्या त्या वाचल्या, त्यामध्ये असं समजतं आहे की अनेक लोकांचं हे म्हणणं आहे की त्यांनी सुंदरला विकायला नको, जर पैशासाठी तुम्ही सुंदरला विकणार असाल तर अजिबात विकू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, त्यांच्याजवळचे जे लोक आहेत तर त्यांचा विरोध आहे सुंदरला विकण्यासाठी. तरी पण रणजित निंबाळकर सरांचं म्हणणं असं आहे की जर त्याला चांगली किंमत येणार असेल 1.25 कोटी रुपयेपर्यंत तर आपण त्याला नक्कीच विकू असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर माझी देखील रणजित निंबाळकर सरांना ही विनंती आहे की तुम्ही सुंदरला विकू नका, कारण की भविष्यात आणखी तो तुमचं नाव आणखी मोठं करेल आणि नक्कीच त्याचा तुम्हाला अभिमान वाटेल, असं काहीतरी तो करून दाखवेल तुम्हाला. तर सर प्लीज तुम्ही सुंदरला विकू नका अशी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर सर्जा आपला आता पळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे 10 तारखेला एक मैदान होतं आहे घरणिकी येथे यात्रेनिमित्त ओपनचं मैदान आहे. तर या मैदानात सर्जा आपल्याला पाहायला मिळेल. तर सर्जाचा आणि सातारा एक्सप्रेस बलमाचा पैरा या मैदानासाठी फिक्स झालेला आहे. तर या मैदानात सर्जा आणि सातारा एक्सप्रेस बलमा पळताना आपल्याला पाहायला मिळेल. जर या मैदानात तो नाही पळाला तर मात्र तो 11 तारखेला तामजाई यात्रेनिमित्त जे तांबव्याला मैदान होणार आहे त्या मैदानात आपल्याला पळताना पाहायला मिळेल. तर या दोन्हीपैकी एका मैदानात आपल्याला सर्जा आणि बलमाची जोडी पळताना पाहायला मिळेल आणि ही जोडी नक्की गुलालात राहणार हे काय फिक्सच आहे. तर असे होते आजचे अपडेट्स. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.